जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र पारायणाचे आध्यात्मिक महत्त्व. हा विषय प्रत्येक स्वामी भक्ताच्या हृदयाला स्पर्श करणारा आहे. गुरुचरित्र हा केवळ एक ग्रंथ नाही, तो आहे श्रद्धेचा, भक्तीचा आणि आत्मज्ञानाचा अमृत स्रोत. या पवित्र ग्रंथात श्री नृसिंह सरस्वती महाराज म्हणजेच दत्तावतार यांचे जीवनचरित्र वर्णन केलेले आहे. श्री स्वामी समर्थ हे याच दत्तावतार परंपरेतील पुढील अवतार आहेत. म्हणूनच जेव्हा आपण गुरुचरित्र वाचतो तेव्हा आपल्या मनात स्वामींचे तेज, त्यांचा आशीर्वाद आणि दैवी स्पर्श अनुभवायला मिळतो. पारायण म्हणजे केवळ वाचन नाही, पारायण म्हणजे पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि नियमाने केलेले अध्याय वाचन. जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपले मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि चित्त शुद्ध होते. गुरुचरित्र पारायणामधून स्वामींचे उपदेश, कथा आणि चरित्र आपल्याला शिकवतात की श्रद्धा आणि संयम असेल तर कोणतेही संकट मोठे नाही. गुरुचरित्र पारायणाचे अनेक फायदे आहेत. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मनातील भीती आणि नकारात्मक विचार दूर होतात. आरोग्य, समाधान आणि समृद्धी लाभते. प्रत्येक कार्यात गुरुकृपेचा हात जाणवतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्तामध्ये श्रद्धा आणि भक्ती अधिक दृढ होते. पारायण करताना काही नियम पाळले तर त्याचे फळ अधिक मिळते. सुरुवातीला स्वच्छ जागा निवडा, दिवा लावा आणि श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. दररोज ठराविक वेळ ठेवा, सकाळी किंवा सायंकाळी. वाचन करताना मन एकाग्र ठेवा आणि शेवटी आरती, नामजप व प्रसाद अर्पण करा. जर शक्य असेल तर पूर्ण सात दिवसांचे पारायण नियमाने करा किंवा एक एक अध्याय रोज वाचत राहा. महत्त्वाचं म्हणजे मनाची शुद्धी आणि स्वामींवरचा विश्वास. गुरुचरित्र पारायण हे केवळ ग्रंथ वाचन नाही, ते म्हणजे स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्याचा मार्ग आहे. जो भक्त पारायण करतो तो संकटांतही शांत राहतो, कारण त्याच्या पाठीशी असतात स्वतः श्री स्वामी समर्थ. म्हणूनच रोज काही क्षण काढा, गुरुचरित्र वाचा, स्वामींचे नाम घ्या.